नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठीवरती बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सुरू झालेला आहे आणि हा सीझन पहिल्याच दिवसापासून जोरदार गाजायला लागलाय. या शोने लोकप्रियतेचे सर्व रेकॉर्डच मोडलेत. बिग बॉस हा अत्यंत लोकप्रिय शो आहे, पण तो जितका लोकप्रिय आहे तितकेच या शोला नावं ठेवणारे पण आहेत. ज्यांना बिग बॉस आवडत नाही ते या शोवरती टीका करतात. आणि एकीकडं बिग बॉसच्या प्रत्येक एपिसोडची स्वतःच्या प्रेयसीची जशी वाट बघताना तशी आतुरतेने वाट बघणारे सुद्धा आहेत. थोडक्यात काय तर लव आणि हेट दोन्ही मिळवणारा हा big boss show. Bigg Boss मराठीचे मागचे चारही सीझन गाजले आणि आता पाचवा सीझन दणक्यात सुरू आहे. पण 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 मला एक माहिती आहे, तुम्हाला एक प्रश्न पडलाय की या बिग बॉसचं फॅड भारतात आलंच कसं? काहींना तर हाही प्रश्न पडला असेल की याची सुरुवात कधी, कुठं आणि केव्हा झाली. डोंट वरी, आज तुमचा भाऊ तुम्हाला तेच सांगणार आहे. जसा रितेश भाऊ तिकडं बोलतो तसं आपण इकडं बोलूया. बिग बॉस हे नाव ऐकलं तर डोळ्यासमोर येतं एक घर, जे साधारण घरांपेक्षा खूप वेगळं असतं, ज्यात काही लोक राहतात, त्यांच्यात प्रेम, लढाया, भानगडी या सगळ्या गोष्टी चालतात. या शोमध्ये फेमस कलाकार, वेगवेगळ्या क्षेत्रातील नावाजलेली व्यक्तिमत्व स्पर्धक म्हणून येत असतात. या खेळात या स्पर्धकांना काही टास्क दिले जातात आणि साधारणतः हा शो 3 महिने चालतो. थोडक्यात असं या खेळाचं स्ट्रक्चर असतं. पण ही बिग बॉसची कन्सेप्ट मूळची आपल्या भारतातली नाहीच आहे. या शोचं अस्तित्व सुरू झालं 1999 मध्ये. नेदरलँड या देशात डच या भाषेत हा शो पहिल्यांदा सुरू झाला. हा शो सुरू करणारी कंपनी होती एंडेमॉल शाईन आणि आजही या शोचे सर्व राईट्स त्यांच्याकडेच आहेत. आणि या भन्नाट शोची आयडिया ज्यांच्या डोक्यातून आली त्यांचं नाव होतं जॉन डी मॉल. हे जॉन डी मॉल एंडेमॉल शाईन या कंपनीचे संस्थापक सदस्य होते. यांच्या डोक्यात असं होतं की असा काहीतरी शो मार्केटमध्ये आणायचा ज्यामुळे हिस्ट्री घडेल. मग सर्व काही झालं, कंपनीला आयडिया आवडली, पण आता विषय अडला होता तो या शोच्या नावापाशी, की या शोला नाव काय द्यायचं. असाच विचार करता करता जॉन डी मॉल यांच्या समोर जॉर्ज ऑरवेल या इंग्रजी लेखकाचं 1949 मध्ये लिहिलेलं 1984 हे पुस्तक आलं. आणि हे पुस्तक तेव्हा खूप फेमस होतं. आणि या पुस्तकाच्या गोष्टीमध्ये एक पात्र होतं जे स्वभावाने कडक, डेंजर होतं, म्हणजे जवळपास हुकुमशहासारखं. आणि हे पात्र जॉन डी मॉल यांना खूप भावलं. याच पात्राला मध्यभागी ठेवून ते विचार करू लागले की आपल्या शोमध्ये असं कोणीतरी पाहिजे की जो ऑर्डर सोडेल आणि सर्वजण त्याचं ऐकतील. आणि त्या पुस्तकातील पात्र तसंच होतं. या पुस्तकातील त्या पात्राचं नाव होतं बिग ब्रदर आणि या बिग ब्रदरवरूनच जॉन डी मॉल यांनी आपल्या शोचं नाव ठेवलं बिग ब्रदर. बिग ब्रदरचा पहिला शो नेदरलँडच्या वेरोनिकामध्ये प्रसारित झाला होता. जॉन डी मॉल यांच्या आयडियातून सुरू झालेला हा शो पहिल्यांदा खूप सिंपल होता. आता जसं सगळं काही लक्झरीज आहे ना तसं तेव्हा नव्हतं, पण हळूहळू यात बदल होत गेला. अल्पावधीतच बिग ब्रदर या शोने TRPचे सर्व रेकॉर्ड मोडले. या शोच्या प्रसिद्धीनंतर या शोची कन्सेप्ट अनेक देशांनी घेतली. 2017 पर्यंत जगातल्या 54 देशांमध्ये या शोचे जवळजवळ 387 सीझन रिलीज झालेले होते आणि 2024 पर्यंत जर विचार केला तर असे अनेक सीझन रिलीज झालेले आहेत.
आणि या शोचे सर्व राईट्स एंडेमॉल शाईन या कंपनीकडे आहेत. म्हणजे कोणत्याही देशाला जर बिग ब्रदरची कन्सेप्ट कॉपी करून तसाच reality show आपल्या देशात सुरू करायचा असेल तर इंडेमॉल शाईन या कंपनीची परमिशन घ्यावी लागते. आणि ना तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की 2007 मध्ये झालेल्या बिग ब्रदर या मेन शोच्या पाचव्या सीझनच्या विनर होत्या बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टी. आणि या सगळ्यानंतर आपल्या भारत देशात या शोचा पहिला सीझन आला तो 2006 मध्ये, तो बिग बॉस या नावाने. बिग बॉसचा पहिला सीझन हा सोनी टीव्हीवरती दाखवला गेला होता आणि तो होस्ट केला होता अर्शद वारसी यांनी. पण तोपर्यंत भारतात या शोबद्दल फारशा चर्चा नव्हत्या, कारण ही नवीन कन्सेप्ट होती. पण जेव्हा 2007 मध्ये शिल्पा शेट्टी या बिग ब्रदरच्या विनर झाल्या तेव्हा हा शो भारतात प्रकाश झोतात आला. या शोच्या चर्चा होऊ लागला आणि याच वर्षी म्हणजेच 2007 मध्ये भारतात बिग बॉसचा दुसरा सीझन लॉन्च झाला. शिल्पा शेट्टी या बिग ब्रदरच्या विनर असल्यामुळे त्या या शोमुळे खूप फेमस झाल्या होत्या. त्यामुळे बिग बॉसच्या दुसऱ्या सीझनचं होस्ट त्यांनाच बनवलं. यानंतरच्या तिसऱ्या सीझनचे होस्ट the big B Amitabh Bachchan हे होते. त्यानंतर चौथ्या सीझनचं होस्टिंग सलमान खान यांनी केलं आणि पाचव्या सीझनचं होस्टिंग संजय दत्त यांनी केलं. आणि यानंतर म्हणजे सहाव्या सीझनपासून ते आत्तापर्यंत म्हणजे 17व्या सीझनपर्यंत सलमान खान हेच बिग बॉसचं होस्टिंग करताय. सलमान खान यांनी या शोला एका वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवलंय. 2007 पासून या शोचं प्रसारण कलर्स टीव्हीवरून होतंय. 2010 नंतर बिग बॉस हा शो वेगवेगळ्या राज्यांच्या प्रादेशिक भाषेमध्ये प्रसारित होऊ लागला. जवळजवळ 7 वेगवेगळ्या भाषेमध्ये बिग बॉस हा शो आपल्या भारतात चालतो. मराठी, कन्नड, बंगाली, तामिळ, तेलुगू, मल्याळम आणि हिंदी या भाषांमध्ये या शोचे सीझन प्रसारित होत असतात. एवढंच नाही तर बिग बॉस हा शो OTT व्हर्जनमध्ये सुद्धा सुरू करण्यात आलाय आणि त्याचे 3 सीझन सुद्धा झालेत. आपल्या भारतात हा शो लईच फेमस झालाय. आपल्याकडे कसं असतं, शेजारी पाजारी कुठं भांडण सुरू झालं तर कामधंदे सोडून आपले लोक ते पाहत बसतात आणि नळावरच्या बायांचं भांडणाचं जर विचारायलाच नको. आपल्याकडे भांडण ही एक कला आहे आणि ती बघायला गर्दी होते म्हणजे होतेच. म्हणून आपल्याकडे बिग बॉसचा कोणता सीझन फ्लॉप जात नाही. आणि बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मी जे काही दोन शब्द बोललो ते जर पटले असतील तर तेवढं लाईक आणि ते चॅनलला सबस्क्राईब करून जावा, ते आम्हाला पण बरं वाटतंय.